माई आलो तुझा द्वारी नर्मदा माई आलो तुझा द्वारी नर्मदा माई आलो तुझा द्वारी जान नाही कोणी तुझा बीन नाही कोणी उजावी नाही कोणी आता माई सांभाळून गे आता ग माई सांभाळून घे आता माई सांभाळून गे आता ग मा सांभाळून गे आता ग मा नर्मदा माई आलो तुझ्या द्वारी नर्मदा माई आलो तुझा द्वारी भोळी बाबडी केली सेवा भोळी बाबडी केली सेवा भोळी बाबडी केली सेवा भोळी बाबडी तिचा माई शिकार करावा ती माई स्वीकार करावा तिचा माई शिकार करावा तिचा माई स्वीकार करावा नर्मदा माई आलो तुझ्या द्वारी नर्मदा माई आलो तुझ्या द्वारी भक्त येती तुझ्या दारी भक्त आहे ती तू भक्त ये ती दारी भक्त एती तुझ्या द्वारी भावन माई करू नग गे पावन माई करून गे पावन माई करू न गे बावन माई करून गे नर्मदा माई आलो तुजा द्वारी नर्मदा माई आलो तुजा द्वारी नर्मदा माई आलो जा